प्रत्येकाने पुस्तकांची आवड जपली पाहिजे. घराघरात पुस्तके जतन केली पाहिजे. पुस्तकाचे पाने चाळली गेली पाहिजे. पुस्तकांच्या जगात वावरले पाहिजे. असेच काहीसे सांगू इच्छित आहेत आपले कवी श्री एकनाथ गायकवाड, जनता विद्यामंदिर, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथून. चला तर मग ऐकूयात पुस्तकांच्या जगात. ग्रंथालयातील कपाटात पुस्तकं बसतात रुसून, कोणीही त्यांना वाचक नाही, कंटाळतात फक्त बसून. प्रत्येक घरात ग्रंथघर देवघरासारखे असावे. पार घटका अंमळपणे सगळ्यांनी वाचत बसावे. जीवनव्याप्त इंटरनेट जरी भासते आम्हाला ग्रेट, वाचनालयाला कधीतरी द्यायला हवी धावती भेट. बहुआयामी चौफेर ज्ञान पुस्तकांतून घडते मस्तक, अंतरात घुसळते आणि त्यातून कोणी देते दस्तक. पुस्तकांच्या सुंदर जगात सफर करायला हवी, त्यामुळेच कळेल जीवन, जीवना मिळेल दृष्टी नवी. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.